नमस्कार मित्रांनो, एक वाद मीडिया आणि सोशल मीडियामध्ये सुरू झालेला आहे. फातिमा बीबी ज्या होत्या आपल्या महात्मा फुले आणि सावित्री मातेसोबत काम करणाऱ्या उस्मानभाईंच्या सिस्टर, तर या देशातल्या पहिल्या मुस्लिम फिमेल एज्युकेटर म्हणजे शिक्षिका होत्या. हे ऐतिहासिक सत्य आहे. परंतु एक व्यक्ती आहे दिलीप मंडल म्हणून, या व्यक्तीने असं स्टेटमेंट केलं सोशल मीडियावर की हे फिक्शनल कॅरेक्टर आहे म्हणून आणि या लेडीचं एज्युकेशनसाठी काही असं काही रोल नाही आहे. तर त्याच्यावरून मग वाद उठला, लोकांनी चर्चा करायला सुरुवात केली आणि बरेच नामांकित विचारवंत ज्यांना इतिहासाची जाण आहे, त्यांनी इतिहासाचं संशोधन केलेलं आहे, यांनी देखील मत मांडलं आणि फुले साहित्यातलं सावित्रीबाई फुलेंनी महात्मा फुलेंना जे लेटर लिहिलेलं आहे त्या लेटरमधूनच जे एव्हिडन्स पुढे आलेले आहेत ते सादर केले. आणि हे विवादातीत आहे, म्हणजे याच्यावर कुठला विवादच नाही की फातिमा बीबी ह्या काम करत होत्या महात्मा फुले आणि ज्योतिबा फुलेंवर आणि या महिला शिक्षणाचंच काम करत होत्या. आणि सावित्रीबाई फुलेंच्या पत्रानुसार जेव्हा सावित्रीबाई नव्हत्या, उपलब्ध नव्हत्या, काही कारणाने माहेरी गेल्या होत्या, त्यावेळेला फातिमा बीबींच्या वर कामाचा लोड आला आणि त्या हे काम जास्त बघतायत असं सावित्रीबाई स्वतः पत्रामध्ये लिहितात. त्यांचा जो एकमेव फोटो उपलब्ध आहे सावित्री मातेचा तो फातिमा देवी बीबीसोबत आहे. त्यामुळे हे फिक्शनल कॅरेक्टर नाहीच आहे, काही प्रश्नच नाही. आणि त्यांचं काम जे आहे ते देखील एज्युकेशनमध्येच होतं, फिमेल एज्युकेशनमध्येच होतं, फुले साहित्यातून हे क्लिअर होतं. मग आता प्रश्न असा पडतो की हे जे आहेत मनुवादी सनातनी जे आहेत किडे, यांना फातिमा बीबींची का बरं आता अडचण व्हायला लागली? आधी त्यांना महात्मा फुले सावित्री फुलेंची अडचण होत होती, त्या काळात पण होत होती आणि आताही काही असे भिडेसारखे लोक आहेत की ज्यांना आजही ते महात्मा फुलेंना शिव्या देतात आणि बहुजन जे मूर्ख आहेत, अंधभक्त, हे त्यांच्या मागे फिरतात. तर फातिमा बीबींची अडचण व्हायचं कारण हे असं आहे की लोकांमध्ये आता जागृती व्हायला लागली आहे आणि महात्मा फुले सावित्रीबाई यांची जयंतीपर्यंत ठीक आहे, परंतु फातिमा बीबीची पण जयंती लोक साजरी करायला लागलेत, त्यांच्यावरही व्हिडिओ करायला लागलेत. माझ्या चॅनलवर गेलात तर तुम्हाला फातिमा बीबींचा माहिती सांगणारा मी एक व्हिडिओ केलेला आहे आणि त्याची जागृती लोकांना आता कळायला लागलं की फातिमा बीबीचं काय महत्त्व आहे, उस्मानभाई कोण होते, आऊ कोण होत्या यांच्या आयुष्यामध्ये, हे जे पात्र ॲक्च्युअल इतिहासात होऊन गेले. म्हणजे लोकांना रामाच्या तीन माता कोण आणि त्यांचे हे कोण, हे पुराणकथांमधले पात्र माहीत आहेत, ते अगदी त्यांच्यासाठी जे लढणारे जे वानर सैन्य म्हणजे माकडांचे नावं माहीत आहेत, परंतु इतिहासातल्या पात्रांचे लोकांना नावं माहीत नाहीत. परंतु आता हे माहीत व्हायला लागलं आहे, जनजागृती व्हायला लागली लोकांमध्ये.
आणि महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे जेव्हा स्त्री शिक्षण द्यायला लागले, या स्त्री शिक्षणामध्ये केवळ फक्त दलित किंवा शूद्र मुली नव्हत्या, तर ब्राह्मणांच्या मुली देखील होत्या. ते जे काम करायला लागले, त्यांनी जे प्रसूतिगृह सुरू केले, याच्यामध्ये ब्राह्मणांच्या मुली डिलिव्हरी हो, ज्या ज्या डिलिव्हरी झाल्या त्या ब्राह्मणांच्या मुलींच्या झाल्या, विधवा मुलींच्या डिलिव्हरीज. आणि ते त्यांनी मुलं वाचवले, त्यातल्या एकाला त्यांनी दत्तक घेतलं. आता जेव्हा महात्मा फुले आणि सावित्रीबाई शिकवायला लागल्या त्यावेळेला हे सनातनी मंडळी पुण्यातली, सगळे ब्राह्मण हे सनातनी वृत्तीचे असतात, संकुचित असतात असं अजिबात नाही. भिडेवाड्यामध्ये पहिली शाळा सुरू झाली आपल्याला माहीत आहे. त्यावेळेला महात्मा फुलेंच्या कामामध्ये सहयोग देणारे काही स्थानिक ब्राह्मण लोक होते, पण बहुतांश लोक विरोध करत होते. तर तो जर आपण इतिहास बघितला तर याच्याप्रमाणे गोविंदरावांचं डोकं भरवणारे की हा धर्माच्या विरोधात काम करतोय, आम्ही तुम्हाला वाळीत टाकू वगैरे असं म्हणणारे हे जे लोक होते हे ब्राह्मण सनातनी लोक होते. त्यांच्या सांगण्यावरून गोविंदरावांनी महात्मा फुले जेव्हा ते लहान होते, त्यांना तरुण होते, त्यावेळेला त्यांना घरून काढलं. त्याच्यामुळे सावित्रीबाई देखील त्यांच्यासोबत गेल्या नवऱ्याबरोबर जायचं म्हणून. आणि मग त्यांना आसरा दिला तो उस्मानभाईने. आणि उस्मानभाईची जी बहीण आहे फातिमा बीबी, ही देखील आता त्यांच्या पुढे कामात सहभागी झाली. ते उस्मानभाईच्या घरी राहिले, त्यांनी त्यांना रिसोर्सेस दिले. आता एखाद्या मुस्लिम व्यक्तीने स्त्री शिक्षणामध्ये कॉन्ट्रीब्यूट करणं आणि अशा वेळी की जेव्हा ब्राह्मण सनातनांनी त्या गोष्टीला विरोध केला होता, त्यांच्या कामामध्ये अडथळा आणला होता, त्यांच्या सांगण्यामुळे त्यांना घरून काढलं गेलं होतं, मात्र मुस्लिम व्यक्तीने त्यांना आसरा दिला, एक मुस्लिम महिला त्याच्यामध्ये सामील झाली, एका मुस्लिम महिलेने स्त्री शिक्षणामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलं आणि त्याने ब्राह्मण मुली शिकल्या. ही जी सगळी जी सिक्वेन्स आहे ही या मनुवाद्यांना, या गोबर भक्तांना आज सहन होत नाही. हे जे वाढतं अवेअरनेस आहे बहुजनांमधलं, शूद्र अस्पृश्य ज्यांना म्हटलं गेलं, यांच्यामध्ये जे अवेअरनेस वाढतं आहे, यांना तर हिंदू मुस्लिम करायचं आहे, मुस्लिम द्वेष पसरवायचा आहे, परंतु पूर्वीच्या शूद्र अस्पृश्य मानलेल्या जाती तर आता जागृत होत आहेत. त्यांना कळतं हे सगळं जे सत्य आहे की अरे मुस्लिम आपले शत्रू नाहीत, हे तर आपले बांधव आहेत. हे समोर येत असल्यामुळे हा जळफळाट त्यांचा होतो. मग याला विरोध कसा करायचा? मग जो लोक जेव्हा जातीय जनगणना मागतात तेव्हा हे त्यांचं हिंदू मुस्लिमचं कार्ड चालवतात. लोक जेव्हा जागृत व्हायला लागतात, शिक्षित व्हायला लागतात, तेव्हा यांचे बुवा बाबा धर्माच्या नावाने लोकांना त्यांचे माथे भडकवायला लागतात. कुमार विश्वाससारखे लोक, दिलीप मंडलसारखे लोक पुढे येतात आणि मुस्लिम द्वेष सुरू करतात. तर हा जो अजेंडा आहे हा या जेलसीमधून आहे. यांचा जळफळाट होतो की एका मुस्लिम महिलेचं नाव कसं जोडलं जातं आहे स्त्री शिक्षणाशी, आणि जेव्हा आपल्या ब्राह्मण सनातनी लोकांच्या विरोधामध्ये हे सगळं काम होतं स्त्री शिक्षणाचं, तेव्हा एक मुस्लिम पहिल्या पुढे आली आणि तिचा गवगवा सुरू आहे, तिला मान दिला जातो आहे, हे सहन होत नाही. म्हणून बहुजनांचे डोके भडकवण्यासाठी, त्यांना पुन्हा वेडं बनवण्यासाठी हे लोक असे पुढे येत आहेत अजेंडे घेऊन. परंतु आता बहुजन इथून पुढे वेडं बनणार नाही आहेत. जे सत्य आहे ते समोर येत राहणार आहे. तुम्ही आता हा जुना काळ नाही आहे की कोणालाही तुम्हाला पाहिजे त्याला अवतार म्हणाल, तुम्हाला पाहिजे तेव्हा त्याला असुर आणि दानव आणि राक्षस डिक्लेअर कराल, हे आता होणार नाही. जय हिंद, जय फातिमा बीबी.